तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे आणि आज आपण जाणार आहे हॉटेल बबनदाला, कारण की त्यांच्या इथं ऑफर लागले मस्त असं त्यांच्या इथं डवारा स्पेशल जेवण भेटतंय. मग तेच आपण ट्राय करण्यासाठी आता त्यांच्या हॉटेलला आलोय. आता हॉटेलच्या आतमध्ये जाऊया, त्यांच्या इथं कोणकोणत्या डिशेस आहेत, त्याचबरोबर आपल्याला जी डिश ट्राय करायची त्याची ऑर्डर देऊन ती डिश कशी लागते ते पण मी तुम्हाला सांगतो. तर चला वेळ न घालवता आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपलं Marathi omii vlogg या नावाचं इंस्टाग्रामला पण पेज आहे, त्या पेजला पण फॉलो करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आता त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये जाऊया. तर मंडळी, हॉटेलच्या आतमध्ये तर आपण आलोय. आता हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर मस्त आधी त्यांची इथली जी बैठक व्यवस्था आहे ना ती बघून घेऊया आणि ती बैठक व्यवस्था बघून झाली की आपण आपल्या पुढल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार.
अं, बऱ्याच दिवसांनी मग मित्राला विचारलं बाहेर जेवायला जायचंय कुठं जाऊ, तर भाऊ म्हणला की हॉटेल बबनदाला जा, त्यांच्या इथलं जेवण भारी असतंय. मग आता हॉटेलला तुमच्या तर आलोय, तुमच्या इथली डिश अशी कोणती फेमस आहे की मी ती ट्राय करू शकतो?
आपल्याकडे डिश म्हणजे आपल्याकडे थाळी सिस्टीम आहे आणि तुम्ही कोणतीही थाळी घ्या, मच्छी थाळी घ्या, chicken thali घ्या, मटन थाळी घ्या. आता आपण नवीन ढवारा थाळी पण चालू केली आहे चिकन मटन.
डवारा स्पेशल.
हा, तर तुम्ही कुठलीही थाळी घेतलीस तर ही आपली स्पेशल थाळीच असते.
हा.
त्यामुळे प्रत्येक थाळीत आपली स्पेशालिटी आहे.
हा हा
त्यामुळे तुम्हाला जे आवडेल ते आम्ही तुम्हाला खाऊ घालतो.
ओके
ही आमची स्पेशालिटी.
हा, तुमच्या इथं डिश तर एकदम म्हणजे मस्त असतात ते मला मित्रांना सांगितलंच, पण त्यातल्या त्यात आता माझ्या मनाला आणि माझ्या पोटाला भारी वाटेल अशी कोणती एखादी डिश तुम्ही सजेस्ट करताय का की मी ती ट्राय करू?
आपल्याकडे आत्ता नवीनच सुरू झालेली थाळी आहे ढवारा स्पेशल थाळी. त्याच्यामध्ये चिकन मटन या दोन्ही थाळ्या आहेत. तर ही थाळी मला वाटतं की ही थाळी तुम्ही ट्राय करा ट्राय करावी.
हा हा
खूप लोकांचं त्याच्यासाठी मागणी होती, त्याच्यासाठी आम्ही ती स्पेशली चालू केली आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो.
हा.
तर नक्की ट्राय करा.
हा हा ठीक आहे, चालतंय. आम्ही आता तीच थाळी ट्राय करून घेतो.
तर मंडळी, त्यांचं तुम्ही अँबियन्स तर बघून घेतलं, अँबियन्स तर एक नंबर होतं, बैठक व्यवस्थेची तर काही कमीच नाही. आणि आता त्यांच्या इथं मस्त असं म्हणजे ढवारा स्पेशल ऑफर चालू आहे. मग आता म्हणलं त्यांचे जे मेनू कार्ड आहे ना ते वाचून घेऊया आणि त्यातलीच एखादी आपण डिशची ऑर्डर देऊया. तर चला आता सगळ्यात आधी आपण त्यांच्या इथले जे मेनू कार्ड आहे ना ते बघून काढूया आणि त्यांच्या इथले मेनू कार्ड बघून झालं की आपण मस्त एका डिशची ऑर्डर देऊन टाकूया. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपल्या समोर आपली जी चिकन ढवारा थाळी आहे ना ती लागल्या. चिकन ढवारा थाळीमध्ये जर सांगायला गेलं ना तर आपल्याला बटर कुलचा भेटलाय, त्याचबरोबर आयनी राईस, आयनी राईस बरोबर आयनी आणि आपलं चिकन ढवारा. मग आता ते आपण मस्त असं ते ट्राय करूया. त्यांच्या ते थाळीची जी टेस्ट आहे ना मी तुम्हाला सांगतो ती कशी लागते. सगळ्यात आधी आपण आता मग ते टेस्ट करून बघूया. आता तो बटर कुलचा आहे ना तो आपण मस्त असा त्या आपल्या स्पेशल ढवारा बरोबर ट्राय करून बघूया त्याची टेस्ट कशी लागते. गरम गरम आहे, मस्त आहे. झणझणीत सातारकरांचा आवडता रस्सा, कट आल्याशिवाय सातारकरांना ते आवडतच नाही. आणि आता आपण ते ट्राय करूया कसं लागतंय बघूया. क्वांटिटीची तर काही कमी नाही, क्वालिटी कशी आहे ती पण तुम्हाला सांगतो. माणसांना आता इंस्टाग्रामला युट्यूबला ट्रेंडिंगला ढवारा स्पेशल का आवडतं ते आज मला समजलं, कारण की या जी ढवारा स्पेशलची जी टेस्ट आहे ना एक नंबर आहे. म्हणजे मसाल्यांचा योग्य वापर, जास्त असं हेवी पण नाही, जास्त असं सॉफ्ट पण नाही, म्हणजे एक नंबर आहे टेस्ट साठी ते. आणि क्वांटिटीच्या बाबतीत म्हणायला गेलं तर क्वांटिटीची काहीच कमी नाही आणि टेस्टला पण ते एक नंबर आहे. त्याचबरोबर साईडला आहे नाही ते पण आपण ट्राय करूया.
आणि पण एक नंबर आहे. आणि याची जी टेस्ट आहे ना, ती तुम्हाला चाखायची असली ना, तर त्या तुम्हाला पण इथे यावं लागतंय. आणि यांचा पत्ता पण एकदम सोपा आहे. आपल्या मोळ्याच्या वाड्याला आला ना, तिथून समोर जाताना मेढा रोड, तिथं त्यांचं हॉटेल स्थित आहे. एकदा यांच्या इथं या, यांच्या इथले जे डिलिशियस पदार्थ आहेत ना, ते ट्राय करा आणि त्यांच्या पदार्थांची क्वालिटी कशी आहे ते माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या या पण व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.